नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. पंढरीच्या विठुरायाचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. मानवी जन्म मिळाला अनमोल, मानवी जन्म मिळाला अनमोल, मुखाने हरिनाम गाऊया. वारी पंढरीची एकदा तरी करूया, वारी पंढरीची एकदा तरी करूया. मानवी जन्म मिळाला अनमोल, मानवी जन्म मिळाला अनमोल, मुखाने हरिनाम गाऊया. वारी पंढरीची एकदा तरी करूया, वारी पंढरीची एकदा तरी करूया, वारी पंढरीची एकदा तरी करूया. नाती गोती मोह माया विसरुनी, राहूया सदा विठूच्या चरणी. नाती गोती मोह माया विसरुनी, राहूया सदा विठूच्या चरणी. टाळवीना घेऊन हाती, टाळवीना घेऊन हाती, हरिनाम गाऊया. वारी पंढरीची एकदा तरी करूया, वारी पंढरीची एकदा तरी करूया. मानवी जन्म मिळाला अनमोल, मानवी जन्म मिळाला अनमोल, मुखाने हरिनाम गाऊया. वारी पंढरीची एकदा तरी करूया, वारी पंढरीची एकदा तरी करूया, वारी पंढरीची एकदा तरी करूया. आषाढी कार्तिकी एकादशीला, भक्त जाती पंढरीच्या वारीला. आषाढी कार्तिकी एकादशीला, भक्त जाती पंढरीच्या वारीला. विठ्ठल विठ्ठल मंत्र बोलुनी, विठ्ठल विठ्ठल मंत्र बोलुनी, हरिनाम तल्लीन होऊया. वारी पंढरीची एकदा तरी करूया, वारी पंढरीची एकदा तरी करूया. मानवी जन्म मिळाला अनमोल, मानवी जन्म मिळाला अनमोल, मुखाने हरिनाम गाऊया.
वारी पंढरीची एकदा तरी करूया. वारी पंढरीची एकदा तरी करूया. वारी पंढरीची एकदा तरी करूया. माझे मन राहो सदा तुझ्या पायी, जिथे जातो तिथे विठूच ठाई ठाई. माझे मन सदा राहो तुझ्या पायी, जिथे जातो तिथे विठूच ठाई ठाई. वाचे राम विठ्ठल हरी, वाचे राम विठ्ठल हरी, एवढेच मागणे मागूया. वारी पंढरीची एकदा तरी करूया. वारी पंढरीची एकदा तरी करूया. मानवी जन्म मिळाला अनमोल, मानवी जन्म मिळाला अनमोल, मुखाने हरिनाम गाऊया. वारी पंढरीची एकदा तरी करूया. वारी पंढरीची एकदा तरी करूया. वारी पंढरीची एकदा तरी करूया. मूर्ती विठूची आहे किती गोजिरी, मस्तक ठेवू विठ्ठलाच्या चरणी. मूर्ती विठूची आहे किती गोजिरी, मस्तक ठेवू विठ्ठलाच्या चरणी. तुकड्या दास म्हणे, तुकड्या दास म्हणे, पांडुरंगाचे ध्यान धरूया. वारी पंढरीची एकदा तरी करूया. वारी पंढरीची एकदा तरी करूया. मानवी जन्म मिळाला अनमोल, मानवी जन्म मिळाला अनमोल, मुखाने हरिनाम गाऊया. वारी पंढरीची एकदा तरी करूया. वारी पंढरीची एकदा तरी करूया. वारी पंढरीची एकदा तरी करूया. जय हरी विठ्ठल. धन्यवाद.